कोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. ओबीसी आरक्षण देखील दोन हजार बावीसच्या पूर्वीचं आरक्षण गृहीत धरलं आलं. कसं बघता या निर्णयाकडे आणि अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका?
मला खूप आनंद आहे आणि विशेषतः महात्मा फुले समता परिषदेचा अध्यक्ष म्हणून तर मला अधिकच आनंद आहे. एक तर या सगळ्या निवडणुका ज्या आहे, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती यांच्या होणार आहे, हा एक आनंद. पण त्याहीपेक्षा दुसरा की एवढ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमचं आरक्षण जे आहे कमी होत होतं. मागे तर एकदा ब्याण्णव ठिकाणी आमचं आरक्षण शून्य आरक्षण घेऊन आम्हाला निवडणुकांना आम्ही समोर गेलो. तर यावेळेला समता परिषदेच्या वतीनं आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा काही मोठे वकील उभे केले आणि विशेषतः समीर भाऊ भुजबळ, महेश झगडे ही सगळी मंडळी जी आहे ह्या सुप्रीम कोर्टामध्ये हजर होती. कालपासूनच त्यांनी ज्या वेगवेगळ्या वकिलांना भेटून आपली भूमिका आणि आपले अधिकार, होणारा अन्याय यांच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं आणि त्यानुसार आज जवळपास सर्वच जे पार्टीज होत्या, म्हणजे सरकारपासून सर्व पार्टीज, अगदी तुषार मेहता असतील किंवा इतर काय सगळे काही, सगळ्यांनीच आज कबूल केलं की ठीक आहे, जसं पूर्वी ओबीसींना आरक्षण होतं, भटक्या भक भटक्या विमुक्तांना आरक्षण होतं बाठिया कमिशनच्या अगोदर, त्याप्रमाणे सगळ्या ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना या पुढच्या निवडणुकांमुळे मध्ये आरक्षण मिळणार असं सुप्रीम कोर्टाने आज जजमेंट दिलं. आणि त्यामुळे जसा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला त्याचप्रमाणे आमच्या आरक्षणाचा सुद्धा मार्ग मोकळा झाला. अलीकडच्या आठ दिवसामध्ये हे दोन आनंदाचे क्षण सर्व आमच्या मागासवर्गीयांच्या वाट्याला आलेले आहेत. एक म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलेलं जातगणना आणि दुसरी म्हणजे सुप्रीम कोर्टानं समता परिषदेची आमची जी मागणी होती की आम्हाला पूर्वीप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, ते आरक्षण सुप्रीम कोर्टाने आज मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आता या सगळ्या निवडणुका होतील. त्यामुळे आमच्या आनंद हा द्विगुणित झालेला आहे. मी त्यासाठी जे आहे जात जनगणनेसाठी भारत सरकारला, मोदी साहेबांना आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचे सुद्धा धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला न्याय दिला. आणि यासाठी समीर भुजबळ, त्याच्यानंतर महेश झगडे, मंगेश ससाने ही सगळी मंडळी कालपासून तिथे होते. त्यांच्या आणि आमच्या सगळ्या अर्थात फार काही महिन्यांपासून हे प्रयत्न सुरू होते. यश मिळालं, आनंद आहे.